नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विक्रमी उत्पादनाच्या शक्यतेमुळे गहू आणि तूर डाळीवर 10% आयात शुल्क तात्काळ लागू करण्याचा सरकारचा निर्णय. कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व दिव्यांगांना मिळावा यासाठी सार्वत्रिक ओळखपत्र देणार सरकारची संसदेत घोषणा. वस्तू आणि सेवा करासंदर्भातली विधेयकं सर्वसहमतीनं संमत करण्याची सरकारची इच्छा असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. साहित्य अकादमीनं दिलेले पुरस्कार परत करता येऊ शकत नाहीत, दिल्ली उच्च न्यायालयाचं मत. आज सर्वत्र गुढीपाडव्याचा जल्लोष, शहरांमधून भव्य शोभायात्रांचं आयोजन. धरमशाला क्रिकेट कसोटी जिंकून भारतानं मालिकाही जिंकली, रविंद्र जडेजा ठरला सामनावीर आणि मालिकावीर. आणि लडाखमध्ये हिमस्खलनामुळे अडकलेल्या 71 प्रवाशांची लष्करानं केली सुटका. आणि आता सविस्तर वृत्त. यंदा विक्रमी उत्पादन होण्याच्या अंदाजामुळे गहू आणि तूर डाळीवर सरकारनं 10% आयात शुल्क लागू केलं आहे. शेतकऱ्यांच्या हितरक्षणासाठी सरकारनं हा निर्णय घेतला असल्याची घोषणा केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी आज लोकसभेत केली. यापूर्वी 8 डिसेंबर रोजी देशांतर्गत बाजारात गव्हाची उपलब्धता वाढवण्यासाठी सरकारनं गव्हावरचं 10% सीमा शुल्क पूर्ण हटवलं होतं, तर तूर डाळीवर कोणत्याही प्रकारचं शुल्क लागू नव्हतं. मात्र आता मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातमधून गव्हाचं नवं पीक मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल होऊ लागलं आहे. गेल्या वर्षीच्या सुमारे 92 दशलक्ष टनांच्या तुलनेत यंदा 96.5 लाख टनांहून अधिक उत्पादन होण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे तूर डाळीचं उत्पादन गेल्या वर्षीच्या 2.5 लाख टनांच्या तुलनेत 4.25 लाख टन होण्याचा अंदाज आहे. दिव्यांगांना विविध कल्याणकारी योजना आणि कोट्याचे फायदे देण्यासाठी संपूर्ण देशात चालू शकेल असं सार्वत्रिक ओळखपत्र देण्यात येणार आहे. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. 2011च्या जनगणनेनुसार देशात 2 कोटी 68 लाख दिव्यांग आहेत. मात्र त्यांच्यासाठी योग्य प्रकारची ओळख पटवणारी कागदपत्र नसल्यानं हा निर्णय घेतला असल्याचं गेहलोत म्हणाले. अनुसूचित जाती जमाती, मागासवर्ग आणि अल्पसंख्याकांच्या वैधानिक आयोगातल्या रिक्त जागा भरण्यास विलंब होत असल्याच्या मुद्द्यावरून आज राज्यसभेत गदारोळ झाला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज 12 वाजेपर्यंत 3 वेळा स्थगित झालं. त्यानंतर पुन्हा एकदा गदारोळ झाल्यानं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं.
वस्तू आणि सेवा करासंदर्भातली विधेयकं सामायिक सार्वभौमत्वाच्या सिद्धांतावर आधारित असून ही ऐतिहासिक कर सुधारणा विधेयक सर्व सहमतीनं संमत करण्याची सरकारची इच्छा आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं आहे. नवी दिल्ली इथे आज भाजपाच्या संसदीय पक्षाच्या बैठकीत पक्षाच्या खासदारांना या विधेयकांबाबत माहिती देताना ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं. जेटली यांनी काल सादर केलेल्या चारही विधेयकांची तपशीलवार माहिती या बैठकीत दिली, असं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी बैठकीनंतर सांगितलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल वस्तू आणि सेवा कर विधेयकाशी संबंधित 4 विधेयकं लोकसभेत सादर केली होती. यामुळे 1 जुलैपासून वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासंदर्भात सरकारनं आणखीन एक पाऊल टाकलं आहे. केंद्रीय वस्तू आणि सेवा कर, केंद्रशासित प्रदेश वस्तू आणि सेवा कर, राज्यांना देण्यात येणारी नुकसान भरपाई, एकीकृत वस्तू आणि सेवा कर अशा विधेयकांचा या 4 विधेयकात समावेश आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत लोकसभेत वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत करून घेण्याचा सरकारचा इरादा आहे. यानंतर हे विधेयक राज्यसभेत सादर करण्यात येईल. दरम्यान सरकारच्या महत्त्वाच्या योजना आणि विकास कार्यक्रमासंदर्भात चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मंत्रिमंडळाची विशेष बैठक बोलावली आहे. या बैठकीत वस्तू आणि सेवा कर विधेयकासंदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवल्यानंतर संपूर्ण मंत्रिमंडळाची ही पहिलीच बैठक असेल. जम्मू काश्मीरमधल्या बडगाव जिल्ह्यातल्या छदुरा भागात चकमकस्थळी दगडफेक करणाऱ्यांविरोधात सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत एकाचा मृत्यू झाला असून 4 जण जखमी झाले. छदुरा इथल्या दूरबाग भागात काही दहशतवादी असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. त्यानुसार पहाटे सुरक्षा दलांनी सुरू केलेल्या शोध मोहिमेदरम्यान दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक सुरू झाली. चकमक सुरू असतानाच मोठ्या प्रमाणावर जमाव गोळा झाला आणि त्यांनी सुरक्षा दलांवर दगडफेक सुरू केली. जमावाला पांगवण्यासाठीच्या कारवाईत एकाला गोळी लागली. त्याला रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. चित्रपटांना प्रमाणपत्र देण्याच्या संपूर्ण प्रक्रियेचं सरकार पुनरुज्जीवन करणार आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं आहे. ई सिने प्रमाणन या ऑनलाईन चित्रपट प्रमाणपत्र प्रक्रियेची सुरुवात काल नवी दिल्ली इथे करण्यात आली. त्यावेळी नायडू बोलत होते. केंद्रीय चित्रपट प्रमाणक मंडळासंदर्भात बेनेगल समिती आणि मुदगल समितीनं दिलेल्या अहवालाच्या अनुषंगानं चर्चा प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. या ऑनलाईन प्रक्रियेमुळे व्यवसायाला अनुकूल वातावरण आणि डिजिटल इंडिया या पंतप्रधानांच्या संकल्पनेतल्या उपक्रमांना पाठबळ मिळेल, असा विश्वास नायडू यांनी व्यक्त केला.
साहित्य अकादमी पुरस्कार बऱ्याच विचारविनिमयानंतर दिले जात असल्यामुळे या पुरस्काराचे मानकरी हा पुरस्कार परत करू शकत नाहीत असं मत दिल्ली उच्च न्यायालयानं व्यक्त केलं आहे. एकदा दिलेले साहित्य अकादमी पुरस्कार परत घेतले जाऊ शकत नाहीत असा ठराव अकादमीच्या कार्यकारी मंडळानं 2015मध्ये केला होता. त्यामुळे पुरस्कार परत करण्याच्या विरोधात मार्गदर्शक तत्व तयार करण्याची गरज नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या हत्या आणि उत्तर प्रदेशातलं दादरी प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर काही साहित्यिकांनी त्यांचे साहित्य अकादमी पुरस्कार परत केले होते. याला विरोध करताना या पुरस्कारासोबत निधीही परत करण्यासाठी मार्गदर्शक तत्व तयार करण्यात यावीत अशी मागणी करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी न्यायालयानं आपलं मत नोंदवलं. साखर कारखानदारीसह सहकार क्षेत्राच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं असून साखर कारखान्यांच्या सहवीज निर्मिती प्रकल्पातून तयार होणाऱ्या विजेच्या खरेदीसाठी सरकार सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. मांजरी इथल्या वसंतदादा साखर संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. ऊस कारखानदारीनं राज्याचं आर्थिक चित्र बदललं असून शेती क्षेत्रात आर्थिक उन्नती आणली आहे. वसंतदादा साखर संस्थेनं ऊस उत्पादनासह तंत्रज्ञानावर उत्तम संशोधन केलं आहे. मात्र आता जागतिक पातळीवर स्पर्धा असल्यानं ऊस उत्पादनानंतरच्या व्यवस्थापनातही संशोधन करण्याची आवश्यकता आणि या माध्यमातून पारदर्शी व्यवस्था उभारण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. सायन पनवेल महामार्गावरील खारघर टोल प्लाझा उभारणीच्या निविदा प्रक्रियेतील कथित अनियमितता संदर्भात 3 महिन्यांच्या आत खुली चौकशी प्रक्रिया करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिले आहेत. खारघर टोल प्लाझाच्या निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत या प्रक्रियेची चौकशी करण्याची मागणी करणारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाली आहे. या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी न्यायालयानं हे निर्देश दिले. या प्रक्रियेची चौकशी पूर्ण होईपर्यंत कंत्राटदाराला कोणताही निधी दिला जाऊ नये अशी मागणीही याचिकेत केली आहे. मात्र अशा प्रकारचा निधी देण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचं राज्य सरकारनं न्यायालयाला सांगितलं. मित्रपक्षांनी सन्मानपूर्वक प्रस्ताव दिला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस लातूर महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवेल असा इशारा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी लातूरात झालेल्या जाहीर सभेत दिला.
केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारनं जनतेची फसवणूक केली आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली. भाजपाचा आत्मविश्वास वाढला असला तरी लातूरात त्यांचा आत्मविश्वास वाढू देऊ नका असं आवाहन मुंडे यांनी केलं. यावेळी अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. संजय बनसोडे यांना सातव्यांदा प्रदेश सचिव होण्याची संधी मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. भारतीय स्टेट बँकेच्या नांदेड क्षेत्रीय कार्यालयानं रोकडरहित आणि डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी काल ग्राहक मेळावा आयोजित केला होता. रोकडरहित तसंच डिजिटल बँकिंग व्यवहाराच्या मदतीनं ग्राहकांना तात्काळ, अचूक, पारदर्शीपणे व्यवहार करता येतील. त्याबरोबरच बँकेलाही अधिकाधिक दर्जेदार सेवा ग्राहकांना देता येईल. त्यामुळे ग्राहकांनी तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन स्टेट बँकेचे महाराष्ट्र आणि गोव्याचे मुख्य महाव्यवस्थापक दीपांकर बोस यांनी या मेळाव्यात केलं. येत्या 1 एप्रिलपासून स्टेट बँकेत होत असलेल्या विलिनीकरणामुळे ग्राहकांनी कुठलीही शंका बाळगू नये असं सांगत सक्षम आणि विश्वासार्ह सेवा देण्यासाठी स्टेट बँक कटिबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. या मेळाव्यात कृषी, उद्योग, छोटे व्यावसायिक, निवृत्ती वेतनधारक यांच्याशी संवाद साधत त्यांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं.
15 वर्षापासून जुने गिरायक असून सुद्धा पहिलं जे आपण व्यवहार समजा बँकेत जाऊन विड्रॉल कॅश उचलत होतो, त्याच्यापेक्षाही समजा आता हे जे कॅशलेस, RTGS, आम्ही जे चेकद्वारे व्यवहार चालू केलेला आहे, तर पहिल्यापेक्षा एक तर याला सेक्युरिटी आहे. म्हणजे आपण कॅश घेऊन बाहेर जाताना म्हणजे चोराची सुद्धा भीती नाही आणि याचा फायदा आहे की आपला वेळ वाचतो.
दुकानला आम्ही नगदीच पैसे घ्यायचं, सुरक्षेच्या दृष्टीनं हातावरच पैसे घेऊन हिंडायचो आणि कुठं हे चोरामाऱ्या व्हायचं त्याच्यापासून आमची सुरक्षा मिळाली आणि जागेवरून आमचा जास्तीत जास्त वेळ वाचला गेला आणि त्याच्यामधून बरेच काही कर्जाच्या वगैरे गोष्टी आहेत त्यासुद्धा आम्हाला घरबसल्या कुठल्याही एखाद्या याला आरतीवरून जरी चेक नेऊन जमा केला तर सगळ्या गोष्टी आमच्या तिथल्या तिथं होऊन आमचा एक दर्जा सुधारेल अशी एक आम्हाला त्याच्यामध्ये आशा उत्पन्न झाली.
कॅशलेस आर्थिक व्यवहार हा आजकालचा परवलीचा शब्द. यामुळे एकीकडे आर्थिक व्यवहारांमध्ये सुलभता आणि पारदर्शकता वाढत असतानाच दुसरीकडे ऑनलाईन आर्थिक गैरव्यवहारांची जोखीमही वाढताना दिसत आहे.
भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी कॅशलेस अर्थात रोकडरहित व्यवहारांना प्राधान्य देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमातून जनतेला केलं आहे.
नोटाबंदीचा निर्णय घेतल्यानंतर कॅशलेस अर्थात रोकडरहित व्यवहारांची संख्या वाढते. विविध ऑनलाईन दुकानांमधून मोबाईलमार्फत होणारी खरेदी, UPI सारख्या ॲप्लिकेशन्सच्या माध्यमातून पैसे दुसऱ्याच्या खात्यात जमा करणं किंवा डेबिट तसंच क्रेडिट कार्डांचा वाढता वापर ही सगळी याचीच उदाहरणं. एकीकडे यामुळे आर्थिक व्यवहारांची सुलभता वाढली, पण त्याचवेळी यंत्रणेतल्या सूक्ष्म त्रुटींचा नेमका फायदा घेऊन होत असलेल्या ऑनलाईन आर्थिक गैरव्यवहारांचं प्रमाणही वाढलं. कॅशलेस व्यवहार करणाऱ्या अनेकांना त्याविषयीच्या मूलभूत खबरदारीची माहिती नसते. या अज्ञानातून त्यांना सायबर फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्यामुळेच रोकडरहित व्यवहार करताना त्याविषयीची पुरेशी साक्षरता असणं गरजेचं आहे. ती असेल तरच कॅशलेस व्यवहारांमधून अपेक्षित आर्थिक विकासाला चालना मिळेल.
सोलापूर इथला 660 मेगावॅटचा महाऔष्णिक ऊर्जा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं चालवण्यात यश आलं असून पुढच्या महिन्यात या प्रकल्पाचं लोकार्पण होईल अशी माहिती या प्रकल्पाचे महाव्यवस्थापक नरेंद्र राय यांनी दिली. ते काल सोलापूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. या औष्णिक विद्युत प्रकल्पात 660 मेगावॅटचे दोन मोठे प्रकल्प आहेत. त्यापैकी पहिल्या 660 मेगावॅट वीज निर्मितीची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापैकी 330 मेगावॅट वीज महाराष्ट्र राज्याला देण्यात येईल. सोलापूर जिल्ह्यातल्या दक्षिण सोलापूर तालुक्यात आहेरवाडी इथे 1892 एकर जमिनीवर हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. प्रकल्पासाठी उजनी धरणातून पाणी देण्यात येणार आहे, तर बिहारमधून दगडी कोळशाचा पुरवठा करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे स्थानिकांना रोजगार संधी उपलब्ध होतील असंही राय म्हणाले. गेल्या काही दिवसांपूर्वी छत्तीसगड इथे नक्षली हल्ल्यात शहीद झालेल्या बोर्डा इथल्या नंदकुमार देवाजी आत्राम या शहीद जवानाच्या घरी भेट देऊन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. शहीद जवानांच्या स्मृतीप्रित्यर्थ बोर्डा इथे स्मारक उभारलं जाणार असून स्मारकाच्या प्रस्तावित जागांची पाहणी पालकमंत्र्यांनी केली. गावात प्रेरणादायी स्मारक उभारलं जाणार असल्याचे यावेळी पालकमंत्री म्हणाले. जम्मू आणि काश्मीरमधल्या उधमपूरजवळ देशातला सर्वात लांब भुयारी मार्ग बांधण्यात आला असून लवकरच तो वाहतुकीसाठी खुला होणार आहे. 2 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मार्गाचं लोकार्पण होणार आहे. 9 किलोमीटर लांबी असलेला हा भुयारी मार्ग 2 पोकळ्यांच्या स्वरूपात बांधण्यात आला आहे. भुयाराचं संपूर्ण क्षेत्र अग्निरोधक, वाहतूक सिग्नल, संपर्क सुविधा, विद्युतीकरण, मोकळी हवा आदींनी परिपूर्ण आहे. चिनॉनी नाशरी दरम्यानच्या या भुयारी मार्गामुळे दररोज 27 लाख रुपयांच्या इंधनाची बचत होण्याबरोबरच पर्यावरण संरक्षणही होणार आहे. या भुयारी मार्गातून दररोज 15,000 वाहनं जाण्याची शक्यता आहे. हा आशिया खंडातला सर्वात मोठा भुयारी मार्ग असून यामुळे जम्मू श्रीनगर दरम्यानचा प्रवासाचा कालावधी 2 तासानं कमी होईल. हा भुयारी मार्ग बांधण्यासाठी 4 वर्ष लागली असून हिमवर्षावामुळे वाहतुकीस होणारा अडथळा दूर होणार आहे.
फुल्ली ट्रांसवर्स वेंटिलेशन सिस्टम पे बनी है. फुल्ली ट्रांसवर्स वेंटिलेशन सिस्टम मतलब एक पर्टिकुलर एरिया में अगर कहीं इंसिडेंट हुआ है, फायर हुआ है या ब्लास्ट हुआ है या कुछ भी हुआ है, तो वो पूरी टनल में स्प्रेड नहीं होगा, वो केवल उस लोकलाइज्ड स्पेस में कंट्रोल कर लिया जाएगा. Because her 8-8 metre पे एक फ्रेश एयर आने के लिए स्लॉट बना हुआ है और हर 100-100 मीटर पे एक एग्जॉस्ट निकालने के लिए स्लॉट बना हुआ है, तो वो वहीं की वहीं 100 मीटर के अंदर अंदर वो इंसिडेंट कंट्रोल हो जाएगा. ऐसा वर्ल्ड में बहुत कम जगह है. तो इससे क्या फायदा होगा? इससे नुकसान बहुत कम होगा, इससे पैसेंजर्स को कोई दिक्कत नहीं होगी.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल भटके विमुक्त आणि ओबीसी संघर्ष कृती समितीने निदर्शनं केली. मान्यताप्राप्त 222 अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती न मिळाल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. 2011 पासून मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमाला मिळणारी शिष्यवृत्ती वित्त विभागाच्या लाल फितीत अडकली असून यामुळे हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. सरकारनं याकडे तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा संघर्ष कृती समितीनं दिला आहे.
व्यावसायिक अभ्यासक्रमांना जे विद्यार्थी या ठिकाणी प्रवेशित आहेत, या प्रवेशित विद्यार्थ्यांना सदरील महाविद्यालय, सदरील संस्थाचालक फीससाठी त्या ठिकाणी तगादा लावत आहेत आणि त्यांच्या ह्या तगादामुळे विद्यार्थी अडचणीत सापडलेला आहे. अडचणीत सापडलेला विद्यार्थी हा परीक्षेसाठी कसा सामोरे जाणार हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
या आंदोलनात विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. देशाच्या विविध भागात हा सण गुढीपाडवा, चैत्र शुक्लादी, उगाडी, चेटीचांद, नवरेह अशा नावांनी साजरा केला जातो. महाराष्ट्रात आज शालिवाहन शके 1939 सुरू झाला. एका कुंभाराचा मुलगा असलेल्या शालिवाहनानं शकांचा पराभव करून नवीन कालगणना सुरू केली. आजच्या दिवशी ब्रह्मदेवानं विश्वाची निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. कार्यारंभाचा, नव्या ऋतूच्या स्वागताचा दिवस म्हणून आजच्या दिवशी गुढी उभारली जाते. गुढी हे मांगल्याचं, समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. ऋतुपालटाबरोबरच शरीरात होणारे बदल लक्षात घेऊन आज औषधी गुणांनी युक्त कडुनिंब खाण्याची तसंच कडुनिंबाची पानं पाण्यात घालून त्या पाण्याने आंघोळ करण्याची परंपरा आहे. आजपासून वासंतिक नवरात्र आणि श्रीराम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला प्रारंभ होतो. वासंतिक नवरात्रीनिमित्त वैष्णोदेवीसह देवीच्या ठिकठिकाणच्या मंदिरात भाविकांची गर्दी आहे. गुढीपाडव्यानिमित्त आज घरोघरी गुढी उभारण्यात आली. तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आणि शोभायात्रांचं आयोजनही राज्यात विविध ठिकाणी करण्यात आलं होतं. त्याची ही काही क्षणचित्र.
दिल्लीतही आज महाराष्ट्र सदनामध्ये लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. यावेळी सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह राज्यातले खासदार उपस्थित होते. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना या सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला ट्विटरवरून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्यातल्या जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. धरमशाला इथे झालेल्या चौथ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज भारतानं अपेक्षेप्रमाणे ऑस्ट्रेलियावर 8 गडी राखून दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे भारतानं 4 सामन्यांची ही मालिका 2-1 अशी जिंकली आणि बॉर्डर गावस्कर चषक ऑस्ट्रेलियाकडून परत मिळवला. आज विजयासाठी 87 धावांची गरज असताना KL Rahul आणि मुरली विजय या सलामी वीरांनी आश्वासक फलंदाजी करत 46 धावांची सलामी दिली. मात्र मुरली विजय 8 धावांवर बाद झाल्यावर चेतेश्वर पुजारा हा भरवशाचा फलंदाजी शून्यावर धावचीत झाल्यानं भारतावर दबाव निर्माण झाला होता. यावेळी मैदानात उतरलेला कर्णधार अजिंक्य रहाणेनं आक्रमक फलंदाजी करत संघाला दबावातून बाहेर काढलं आणि विजय मिळवून दिला. त्यानं 43 चेंडूत 4 चौकार आणि 2 षटकार ठोकत 38 धावा केल्या. सलामीवीर KL Rahul 51 धावांवर नाबाद राहिला. या सामन्यात अष्टपैलू कामगिरीचं प्रदर्शन करणाऱ्या रवींद्र जडेजाला सामनावीराचा किताब मिळाला. त्यालाच मालिकावीराचा किताबही मिळाला. पेरूमधल्या पिवरा नदीवरचं धरण फुटल्यामुळे पेरूची राजधानी लिमा आणि दक्षिण पेरूच्या भागात आलेल्या भीषण पुरात अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य वेगानं सुरू आहे. डिसेंबर 2016 पासून ते आतापर्यंत इथे झालेल्या पावसामुळे तसंच पुरामुळे 80हून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला आहे, तर 1 लाखांहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. या पुरामुळे पेरूचं जनजीवन विस्कळीत झालं असून मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झाली आहे. अनेक भागात मोठ्या यंत्रांच्या साहाय्यानं मार्ग मोकळे करण्याचं काम सुरू आहे. मात्र कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. जम्मू आणि काश्मीरमधल्या लडाख येथे हिमस्खलनामुळे अडकलेल्या 71 पर्यटकांची लष्करानं सुखरूप सुटका केली आहे. यात 21 महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे. या सर्वांवर प्रथमोपचार सुरू असून त्यांना आवश्यक सोयीसुविधा पुरवण्यात आल्या आहेत, अशी माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. चांगला पास आणि टांगस्ते गावात हे पर्यटक अडकले होते. त्यांच्या सुटकेकरता भारतीय लष्कर दलानं एक तुकडी पाठवली होती.
हवामान. राज्यात अनेक ठिकाणी तापमानात वाढ झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तापमापकानं काल 40 अंश सेल्सिअसचा आकडा पार केला. येत्या 24 तासात विदर्भ आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या 48 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विक्रमी उत्पादनाच्या शक्यतेमुळे गहू आणि तूर डाळीवरील 10% आयात शुल्क तात्काळ लागू करण्याचा सरकारचा निर्णय. कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व दिव्यांगांना मिळावा यासाठी सार्वत्रिक ओळखपत्र देणार सरकारची संसदेत घोषणा. वस्तू आणि सेवा करासंदर्भातली विधेयकं सर्वसहमतीनं संमत करण्याची सरकारची इच्छा असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. साहित्य अकादमीने दिलेले पुरस्कार परत करता येऊ शकत नाहीत, दिल्ली उच्च न्यायालयाचं मत. आज सर्वत्र गुढीपाडव्याचा जल्लोष, शहरांमधून भव्य शोभायात्रांचं आयोजन. धरमशाला क्रिकेट कसोटी जिंकून भारतानं मालिकाही जिंकली, रवींद्र जडेजा ठरला सामनावीर आणि मालिकावीर. आणि लडाखमध्ये हिमस्खलनामुळे अडकलेल्या 71 प्रवाशांची लष्करानं केली सुटका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.